हे पहा रसिक हो, प्रेक्षकांच्या मनपसंतीतील आलेलं पारितोषिक पुढील प्रमाणे. सन्माननीय श्री गणेश कानडे, सन्माननीय श्री गणेश कानडे यांनी खास करून मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक दिलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने मावशीने सोलो डान्स केला पाहिजे म्युझिकवर, मावशीने सोलो डान्स सादरीकरण केलं पाहिजे. हे पहा प्रेक्षकांच्या मनपसंतीतील आलं पारितोषिक पुढील प्रमाणे. श्री सन्माननीय रमेश कानडे, सन्माननीय रमेश कानडे आमचे रमेश काका बंधू काका यांच्याकडून मावती मावशीच्या अभिनयासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचंय रमेश रमेश कानडे,
हांड्यावर अंडे सात, त्यावर ठेवली परात. हांड्यावर अंडे सात, त्यावर ठेवली परात. परातीत होते कापे गरे, परातीत होते कापे गरे.
रमेशराव.
रमेशराव दिसतात बरे, पण मला नांदतील तेव्हा खरे.
तसेच सिद्धेश कांगणे गाव देवळे साखरपा यांच्याकडून मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं. त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय सिद्धेश कांगणे.
समोर होता वाडा, त्यात होत्या गाई जर्शा. समोर होता वाडा, त्यात होत्या गाई जर्शा. सिद्धेशरावांचं नाव घेते मी त्यांची अर्ची आणि सिद्धेशराव माझ्या परशा.
तसेच श्री सन्माननीय राजेंद्र लाड, राजेंद्र लाड काका यांच्याकडून मावशीसाठी दोनशे रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय राजेंद्र लाड.
एक कप चाय त्यात टाकली खारी, एक कप चाय त्यात टाकली खारी.
राजेंद्र लाड.
अहो राजेंद्रराव, त्या खारीपेक्षा आहे ना जल्लद तुमचं नानकेटच लय भारी.
तसेच अतुल अतुल यांच्याकडून मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय अतुल.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर.
अतुल.
अतुलरावांचं नाव घेते मी त्यांचीच लवर.
तसेच अतुल बर्वे उर्फ सत्या, अतुल बर्वे उर्फ सत्या, सत्या यांचं नाव घेण्यासाठी माव सत्या यांच्याकडून मावशीने नाव घेण्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे, तरी मावशीने त्यांचं नाव घ्यायचंय सत्या.
फेटावर फेटा भगवा फेटा, फेटावर फेटा भगवा फेटा. अहो सत्याराव, ही मावशी आवडली असेल ना तर वडालाच्या नाक्यावर येऊन भेटा.
तसेच प्रतीक लाड, प्रतीक लाड यांच्याकडून देखील मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय प्रतीक लाड.
काचेच्या बशीत बदामी हलवा, काचेच्या बशीत बदामी हलवा.
प्रतीक.
अहो प्रतीकराव, आधी तुमच्या पहिल्या बायकोला घालवा आणि मग मला बोलवा.
तसेच महेश कानडे, महेश कानडे उर्फ गोट्या यांच्याकडून देखील मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं. ते मावशीवर जामच फिदा झालेले दिसत आहेत. त्यांचंही मावशीने सुंदर असं भन्नाट असं नाव घ्यायचंय महेश उर्फ गोट्या.
देवेनेची साडी संग्रामची बॉडी, देवेनेची साडी संग्रामची बॉडी, त्यांचे सुखाचे क्षण.
गोट्या. महेश उर्फ गोट्या.
अहो महेशराव, तुमच्यासाठी काय पण, केव्हा पण आणि कुठे पण.
तसेच आकाश गुप्ता उर्फ झेबो, आकाश गुप्ता यांच्याकडून मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं. त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय आकाश गुप्ता उर्फ झेबो.
लाल मणी जोडले काले मणी तोडले, लाल मणी जोडले काले मणी तोडले. अहो आकाशराव, तुमच्यासाठीच आहे ना सात जणांना सोडले.
तसेच सिद्धेश कानडे उर्फ नाना, सिद्धेश कानडे उर्फ नाना यांच्याकडून देखील मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं. ते मावशीवर जामच जामच फिदा झालेले दिसत आहेत. त्यांचंही मावशीने भन्नाट असं नाव घ्यायचंय सिद्धेश उर्फ नाना, नानाजी.
स्टुलावर स्टूल बत्तीस स्टूल, स्टुलावर स्टूल बत्तीस स्टूल. काय ना? अहो सिद्धेशराव, तुम्ही दिसता का ती?
ना.
ओ नाना, तुम्ही दिसता किती एकदम ब्युटिफुल.
तसेच सत्या मक्कल उर्फ ठाकूर, सत्या मक्कल ठाकूर याचकडून देखील मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं, त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय. सत्या सत्या उर्फ ठाकूर.
सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून.
सत्या.
सत्यारावांचे नाव घेते इथं बसलेल्या सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांचा मान राखून.
तसेच विशाल मागवा विशाल वाघमारे उर्फ वाघ्या, विशाल वाघमारे उर्फ वाघ्या यांच्याकडून देखील मावशीसाठी एकशे पन्नास रुपयाचा पारितोषिक आलाय, त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय. विशाल वाघमारे.
नाव घ्या नाव केला मला आग्रह, नाव घ्या नाव केला मला आग्रह, मी नाही लाजणार. नाव घ्या नाव केला मला आग्रह, मी नाही लाजणार.
विश विशाल.
अहो विशालराव, तुमच्यासाठी तुमच्यासाठीच मी मिरवणार आणि सगळ्यांची जिरवणार.
हॅलो. तसेच कल्पेश लाड, कल्पेश लाड यांच्याकडून देखील मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं, त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय. कल्पेश लाड, कल्पेश लाड, कल्पेश लाड.
डासामुळे होतात डेंग्यू आणि मलेरिया, डासामुळे होतात डेंग्यू आणि मलेरिया. अहो कल्पेशराव, मला पहिल्यांदाच बघता तुम्हाला झाला लवेरिया.
हॅलो रसिका हो. तसेच प्रथमेश जाधव उर्फ जेठालाल यांच्याकडून देखील मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं, त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय. प्रथमेश उर्फ जेठालाल. आणि तसेच लखन उर्फ लड्डू प्रतीक यांच्याकडून देखील मावशीसाठी नाव घेण्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, मावशीने त्यांचं नाव घ्यायचंय. प्रथमेश आणि लखन.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर. नाव घे.
लखन प्रथमेश.
अहो लखनराव, मी प्रथमेशचीच लवर.
तसेच सन्माननीय आमचे परममित्र राजेश कानडे उर्फ राजू दादा, राजेश कानडे उर्फ राजू दादा याचकडून देखील मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं, त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय. राजू दादा.
मुंबईमध्ये चेंबूर, चेंबूरमध्ये घाटला. मुंबईमध्ये चेंबूर, चेंबूरमध्ये घाटला.
राजू दादा.
अहो राजू दादा, खाली बघा, तुमचा लेंगा फाटला.
हॅलो. तसेच प्रसाद दैत प्रसाद दैत यांच्याकडून मावशी आणि मावशी आणि वाकड्याच्या सोलो डान्ससाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं. त्यांचं असं म्हणणं आहे, मावशी आणि वाकड्याचा एकदा भन्नाटाचा सोलो डान्स झाला पाहिजे. तर सोलो डान्स. हे हे मावशे, हे कडे, शाबास.